नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी केले या दोन छोट्या शब्दांमध्ये माणसाचा सगळा अहंकार, सगळे श्रेय घेण्याची हाव आणि स्वतःच्या कर्तेपणाची भावना लपलेली असते. अनेक वेळेला हे विचार आपल्या वागणुकीमध्येही मिसळलेले असतात की आपल्याला ते जाणवतही नाहीत. मी केले याचा अर्थ आहे की आपल्या यशाचे श्रेय पूर्णपणे स्वतःकडे घेणे. हे काम मी केले, मी प्रयत्न केला, माझ्यामुळे झाले, माझे प्लॅनिंग होते, हे सर्व काही अहंकारामधून येते. यामध्ये मी केंद्रस्थानी असतो आणि आपले स्वामी किंवा आपले गुरु हे बाजूला ढकलले जातात. मी केले हे वाक्य जरी साधे वाटत असले तरी लक्षात ठेवा की मी जिथे आहे तिथे स्वामी कधीच नसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की मी केले ही भावना स्वामींची कृपा मिळवण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कशी ठरते. स्वामींच्या मार्गदर्शनाशिवाय, त्यांच्या इच्छेशिवाय एक पानही हलत नाही, तर मग आपल्याला स्वतःहून काय साध्य होणार आहे? मी केले म्हणजे अहंकार आहे आणि स्वामींनी करून घेतले म्हणजे समर्पण आहे. मी केले म्हणजे आपल्या यशाचे पूर्ण श्रेय स्वतःकडे घेणे. एखादे काम यशस्वी झाले तर आपण म्हणतो की हे सगळे माझ्यामुळे झाले. एखाद्या संकटातून बाहेर पडलो तर म्हणतो की मी किती अडचणींचा सामना केला, मी खूप स्ट्रगल केला. हे ऐकायला अगदी सामान्य वाटते, पण यामध्ये स्वामी कुठेच नसतात. यामागे एक सूक्ष्म अहंकार असतो. माझे प्लॅनिंग, माझी बुद्धी, माझी मेहनत म्हणून सगळे घडले. ही भावना बाहेरून खूप सकारात्मक वाटते, पण हीच ती गोष्ट आहे जी आपल्यामध्ये आणि स्वामींच्या कृपेमध्ये अडथळा निर्माण करते. कल्पना करा की एखादा विद्यार्थी आपल्या शिक्षकांना सांगतो की तुमचे काही नाही, मी स्वतःहून शिकलो, तर त्या शिक्षकांना काय वाटेल? या पद्धतीनेच आपण स्वामींच्या भूमिकेचे महत्त्व नाकारतो. यश मिळाले की आपण म्हणतो मी केले आणि अपयश आले की आपण म्हणतो की स्वामींची कृपा नाही. हा खूप मोठा दांभिकपणा आहे. जेव्हा यश येते तेव्हा स्वामींचे नाव न घेता आपले श्रेय मिरवतो आणि जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण लगेच त्यांच्यावर दोष टाकतो. हीच वृत्ती आपल्याला जीवनामध्ये मागे नेते. याच्या विरुद्ध स्वामींनी करून घेतले अशी भावना ठेवणारा भक्त अपयशामध्येही शांत असतो आणि यशातही नम्र राहतो. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी की करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत. आपण काहीच करत नाही, सर्व काही स्वामीच घडवतात, आपण फक्त निमित्त आहोत. अशी भावना अंगीकारली की मनातून चिंता जाते, अहंकार नष्ट होतो आणि स्वामींची कृपा प्राप्त होते. एका भक्ताने खूप वेळ साधना केली पण समाधान मिळत नव्हते. मग तो स्वामींकडे गेला आणि म्हणाला की मी इतकी साधना केली तरी समाधान नाही. तेव्हा स्वामी हसले आणि त्याला म्हणाले की मी केले म्हणतोस म्हणून मी काहीच केले नाही. हे एकच वाक्य संपूर्ण अध्यात्म सांगून जाते. जोपर्यंत मी केले असे आहे तोपर्यंत स्वामींनी केले हे शक्यच नाही. आत्मविश्वास आणि अहंकार यामध्ये सूक्ष्म फरक असतो. काही वेळेला वाटते की आपल्यामध्ये आत्मविश्वास आहे, पण नंतर जाणवते की तो अहंकार होता. जो व्यक्ती आत्मविश्वास ठेवतो तो स्वामींच्या कृपेवर भरोसा करतो आणि जो अहंकारी व्यक्ती असतो तो मी केले असे म्हणत राहतो.
एखाद्याला प्रश्न पडेल की मग आम्ही काहीच करू नये का? तर उत्तर आहे की करावे, प्रयत्न करावेत, मेहनत करावी, पण मनामध्ये अहंकार ठेवू नये. हे सर्व कार्य माझ्या स्वामींनी करून घेतले, स्वामींनी प्रेरणा दिली, शक्ती दिली म्हणून शक्य झाले असा दृष्टिकोन ठेवावा. स्वामींची कृपा एका क्षणात आयुष्य बदलून टाकू शकते, पण त्यासाठी आपण नम्र आणि समर्पित असणे गरजेचे आहे. आपण शंभर टक्के प्रयत्न करावे, पण परिणाम स्वामींवर सोपवावा. जिथे मी केंद्रस्थानी असतो तिथे स्वामी नसतात, कारण अहंकाराने भरलेले मन हे स्वामींचे निवासस्थान कधीच बनू शकत नाही. अनेकदा लोक सेवा करताना किंवा एखाद्याला मदत केल्यावर म्हणतात की मीच केले, मी मदत केली म्हणून तो यशस्वी झाला, मी सतत सेवा केली म्हणून माझे दुःख दूर झाले. पण हे मी केले हेच खऱ्या अर्थाने कृपेच्या मार्गामध्ये मोठा अडथळा ठरते. कधी कुणाला अन्न दिले, कपडे दिले, सल्ला दिला किंवा कुणाला काही मदत केली तर हे सगळे खूप चांगले आहे, पण मी केले असे मनात आल्यावर कृपेचा अनुभवही कमी होतो. त्यामुळे कुणाच्याही अडचणीमध्ये मदत केली तर हे माझ्या हातून स्वामींनी घडवून घेतले, ही त्यांची योजना होती असे मनोमन नम्रतेने मान्य करणे हीच खऱ्या अर्थाने विनम्र सेवा असते. आपण स्वामींना कधीही विचारत नाही की स्वामींना आपल्याकडून काय हवे आहे. आपण नेहमी आपल्या अपेक्षांचे ओझे स्वामींसमोर ठेवतो आणि त्यामुळे समर्पण मागे राहते आणि म्हणूनच स्वामींची कृपा जाणवत नाही. मी केले, माझे श्रेय, माझे कार्य हे शब्द बाहेरून साधे वाटतात, पण त्यामागे अहंकाराचा अंश असतो. अहंकार म्हणजे मी सर्वश्रेष्ठ आहे असा भाव. तो कितीही सूक्ष्म असला तरी त्याचा परिणाम मात्र मोठा असतो. तोच अहंकार आपल्याला दुसऱ्याच्या योगदानाची किंमत कमी करायला लावतो, आपल्याला अपेक्षांनी भरून टाकतो आणि शेवटी स्वामींच्या कृपेपासून दूर ठेवतो. यावर उपाय म्हणजे मी केले याऐवजी स्वामींच्या कृपेने झाले असा विचार करावा. हे माझे आहे याऐवजी हे स्वामींचे आहे अशी वृत्ती ठेवावी. मला हवे आहे याऐवजी स्वामी जे देतील ते योग्य असेल अशा पद्धतीने अपेक्षा कमी ठेवावी. प्रत्येक यशाचे श्रेय स्वामींना द्यावे असे म्हणावे की हे स्वामींच्या कृपेने झाले. मी या शब्दाचा वापर कमीच करावा, त्याऐवजी स्वामींच्या इच्छेने, त्यांच्या प्रेरणेतून असे बोलावे. मनामध्ये मी फक्त निमित्त आहे अशी भावना बाळगावी. अनेकजण आजच्या काळामध्ये सेवा करताना हे विसरतात की आपण स्वामींच्या इच्छेने कार्य करतो आहे, त्यांचे नाम घेतो आहे. जर आपल्या मनामध्ये नम्रता असेल तर आपल्या छोट्याशा भावनेलासुद्धा स्वामी स्वीकारतात. जर तुम्ही स्वामींची सेवा उपासना करत असाल आणि त्यांची कृपा हवी असेल तर ते मिळवायचे एकच साधन आहे, ते म्हणजे आपला कर्तेपणा विसरून संपूर्ण समर्पण करावे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये हे सर्व स्वामींच्या कृपेने झाले असे आपण नम्रपणे मानत गेलो तर हा छोटा बदल आपले संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की मी केले ही भावना स्वामी कृपा मिळवण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कशी बनते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.